राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
तब्बल 8 दिवसांच्या आमरण उपोषण लढ्यानंतर आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मध्यस्थीने आमरण उपोषण सुटलंय. हे आमरण उपोषण सोडताना उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांच्या डोळ्यातून अश्रू ढासळले. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात भविष्यात मनुष्य प्राणी यांच्या पिण्याच्या पाण्याची दाहकता लक्षात घेता विविध गावांना पाणी पिण्यासाठी पिंपळगाव धरणातून एक आवर्तन सोडावे या माफक मागणीसाठी तब्बल 8 दिवस जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी अन्न पाण्याचा त्याग करत आमरण उपोषण करत प्रशासनाविरुद्ध लढा दिलाय. परंतु निष्ठुर सरकार आणि निष्काळजी प्रशासन यांना पाझर देखील फुटला नाही. प्रशासनाने या मागणीकडे कानाडोळा करत उपोषणकर्ते यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यांची तब्येत खालावत असताना देखील प्रशासकीय अधिकारी उपोषणस्थळी पोहोचले नाही, तर उपोषणकर्ते यांनी आरोग्य सुविधा नाकारल्या असताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांच्या आरोग्य धोक्यात असल्याची बाब लक्षात घेत तात्काळ जांभूळ गावातील उपोषणस्थळ गाठले. जांबूत गावातील उपोषणस्थळी दाखल होत अधिकारी वर्गावर रोष व्यक्त करत मध्यस्थी केली आहे. तर जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा करत पाणी सोडण्यास सांगितलंय. जिल्हाधिकारी यांनी पाणी सोडण्याचे आश्वासन दिले, तर आमदार बाळासाहेब थोरात यांनी यापुढील लढाई स्वतः लढणार असल्याचा शब्द दिल्याने उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांनी आमरण उपोषण सोडले. तब्बल 8 दिवसांच्या आमरण उपोषणाच्या लढ्यानंतर देखील प्रशासनाने त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं व दिलेली दुजाभावाची वागणूक, आंदोलन दडपशाही मार्गाने मोडीस काढण्याचा प्रयत्न, आंदोलनाला पाठिंबा देत साकूरकरांनी पुकारलेलं रास्ता रोको आंदोलन मोडीस काढताना प्रशासनाने जारी केलेले जमावबंदीचे आदेश, शेतकऱ्यांचा आक्रोश व प्रशासनाने न घेतलेली दखल, तर प्रशासनाचा निषेध करत निषेध सभा, अशा प्रकारे तब्बल 8 दिवसांचा लढा. या लढ्यात सर्व बाबी सहन करत असताना या लढ्यात ढासळलेली प्रकृती पाहता शेवटी आमदार बाळासाहेब थोरात हे धावून आले. यामुळे उपोषणकर्ते सुभाष डोंगरे भावूक झाले, तर उपोषण सोडताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू ढासळले. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sakur.
मंत्री होते. हॅलो.
सगळ्यांची इच्छा थोडी थोडी साहेब.
आता ते उपोषणाचा 8वा दिवस आहे, कारण आमच्या अन्न घेतलं नाही, पाणी घेतलं नाही. तुम्ही मी इथं जातो म्हणल्यानंतर तुमचा प्रांत तहसीलदार सुद्धा नायब तहसीलदाराला पाठवतात. हे तुम्ही सरकार म्हणजे समजतात काय? तुम्ही म्हणजे समजतात काय? ठीक आहे, माझ्याकरता नाही, त्याच्याकरता 8 दिवसानंतर यायला नको तुम्ही. बरोबर नाही तुमचं? जर का मुद्दाम तुमचा हटवादाना माणसं मेले तरी चालतील ही भावना आहे तुमची याच्यामध्ये, असं माझं मत आहे. आणि तुम्ही कलेक्टर आहे, तुम्ही जबाबदार आहे. एसडीओ करून नाही चालणार. मग बोलल नाही तर काय करणार? मग आता माणूस गेल्यावर पाणी येणार का? असं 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 नाही. त्याच्यात एक लक्षात घ्या, तो रिपोर्ट सुद्धा खोटा आहे. दुसरं लक्षात घ्या, कलेक्टरची जबाबदारी आहे पिण्याचं पाणी पुरवायची. म्हणून मग कधी पाणी सोडणार सांगा? गव्हर्नमेंटचा नसतो हा, कलेक्टरचा अधिकार आहे. पिण्याच्या पाण्याचे अधिकार हे कलेक्टरचे आहेत. आणि त्यावेळेस तुम्ही जिथं तुम्ही नीर अधिग्रहित करू शकता का नाही? करता येतं. तसं हे पाणी सुद्धा तुम्हाला पिण्याच्या पाण्याकरता देता येतं. काही अडचण नाही, अडचणी सुटल्या पाहिजे. आणि प्यायच्या पाण्याला काय अडचणी? पिण्याच्या पाण्यात कुठं अडचणी असतात काय? काही सांगता? टँकर हे पाणी आलं पाहिजे का? पाणी सोडा, पाणी सोडा, लवकर करा, निर्णय करा.
आमदार.
खरं म्हणजे दुष्काळी वर्ष आहे हे आणि संपूर्ण महाराष्ट्र कठीण परिस्थितीतून दुष्काळी भागात तो जातो आहे आणि या परिस्थितीमध्ये पिण्याचं पाणी पुरवण्याची जबाबदारी शासनाची आहे. अशा वेळेस पिंपळगाव खांडचं पाणी हे आता खाली शिंदोडीपर्यंत यावं ही पिण्यासाठीची अपेक्षा, पाण्याची अपेक्षा करणं गैर नाही आणि त्याकरता उपोषण करावं लागतं. 8 दिवस आमचे जे डोंगरे आहे, सुभाषजी डोंगरे, हे 8 दिवस बिगर पाण्याचे उपोषणाला बसले, बिगर अन्न पाण्याचे. साधी दखल शासनानं घेतलेली नाही किंवा अधिकाऱ्यांनी घेतली नाही, ती इथपर्यंत येऊ शकत नाही शासन. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आज मी उपोषण सोडलेलं आहे, परंतु पिण्याचं पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. कोण काय म्हणतं याला महत्त्व नाही, पाणी दिलं पाहिजे आणि ते शेवटी इथपर्यंत पिण्याचं पाणी म्हणून ते शिंदोडीपर्यंत किंवा खाली जिथं आवश्यकता असेल तिथपर्यंत गेलं पाहिजे. हा आग्रह त्यांचा आणि आमचा सगळ्यांचा आहे.
महायुती सरकार सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहिरातबाजी करीत आहे की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, प्रत्यक्ष तसं काहीच नाही.
नाही, खोटी घोषणा करणं ही तर पद्धत त्यांची आहे.
पण प्रत्यक्षामध्ये कोणतीच अंमलबजावणी त्यांची कधी नसते. हा अनुभव सगळ्यांना आलेला आहे. शेतकरी अडचणीत आहे, कामगार अडचणीत आहे, जनता महागाईनं होरपळून गेलेला आहे, तरुण मुलांच्या हाताला काम नाही. ही दुर्दैवानं परिस्थिती देशाची आहे आणि महाराष्ट्राची सुद्धा आहे.
सर, शिर्डी लोकसभेविषयी सर्वसामान्य मतदारांमध्ये उत्सुकता वाढलेली, काय सांगाल?
<laughs> आता शेवटी असं आहे की महाविकास आघाडी म्हणून उमेदवार आमचा येईलच, म्हणजे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आमच्या मित्र पक्षांचा विरोधक कोण येतोय हे आम्हाला अद्याप माहीत नाही, परंतु आम्ही ही लढाई जिंकू.
महिला दिनाविषयी काय सांगाल सर?
महिला दिन जागतिक महिला दिन हा आहे आणि महिलांची ताकद खूप मोठी असते. आणि आपण पाहिलं असेल की देशामध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रात सुद्धा पंचायत राज विधेयक हे आणलं राजीवजी गांधी यांच्या कालखंडामध्ये आणि सत्तेमध्ये महिलांचा सहभाग केला गेला. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका 50% महिला आता काम करतायत, सक्षमपणे करतायत. आमच्या सभापती महिला असतात, अनेक ठिकाणी महापौर महिला झालेल्या आहेत आणि त्या अत्यंत सक्षमपणे काम करतात. महिलांची ताकद ही खूप मोठी ताकद आहे. 50% ताकद ही तर महिलांची आहे. आज तर सगळा देश असेल किंवा संसार सांभाळण्याचं काम त्या करतायत, सार्वजनिक कामात सुद्धा भाग घेत आहेत, संसाराला हातभार लावत असताना त्या देशाच्या प्रगतीला हातभार लावत असतात. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.